कालपासून मीडियात, सोशल मीडियात दिशा सालियनच्या खुनाच्या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. सगळेच या विषयावर चवीचवीनं बोलतायत, पण चर्चेत काही लोकांचा असाही सूर लागतोय की दिशा सालियनचे जे वडील आहेत सतीश सालियन, हे दोन हजार वीस साली मीडियासमोर हात जोडून म्हणाले होते की माझ्या मुलीची विटंबना बंद करा, तिचं चारित्र्य हनन बंद करा. एक प्रकारे मीडिया ट्रायल जी होती सुरू, ती मीडिया ट्रायल चालवू नका. तिच्यावर सामूहिक बलात्कार झाला, ती गरोदर होती, अशा अफवा पसरवून मरणोपरांत दिशाची बदनामी करू नका. त्यांनी खास करून काही राजकीय पक्षाच्या नेत्यांना विनंती केली होती की या प्रकरणात राजकारण आणू नका. बरं, हे सांगत असताना त्यांच्यासोबत दुसऱ्या एका राजकीय पक्षाच्या नेत्या, मुंबईच्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकर होत्या. राजकारण आणू नका असं सांगत असताना एक राजकीय पुढारी त्यांच्यासोबत, किशोरी पेडणेकर यांनीच पुढाकार घेऊन सा सालियन कुटुंबियांची प्रेस कॉन्फरन्स घडवून आणली होती. मग मला सांगा, हा राजकीय हस्तक्षेप नव्हता का? ज्यांच्या पक्षाचे तरुण नेते aditya thackeray यांचं नाव या संशयितांच्या यादीत टॉपला घेतलं जातंय म्हटल्यावर किशोरीताई तातडीनं धावून दिशा सालियनच्या आईवडिलांचं मनोधैर्य वाढवायला गेल्या होत्या का? जे काही प्रश्न आहेत जे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य बुद्धीच्या लोकांना पडतात त्याची उत्तरं कोण देणार? पण काल काय झालं की काही सो जे सो कॉल्ड सोशल मीडिया आबाळ हेपलू असतात ना, त्यांनी सतीश सालियन हे आत्ताच का जागे झाले असा सवाल उपस्थित केलेला आहे. त्यांच्या भूमिकेवर पण सवाल उपस्थित केलेला आहे. मित्रो, दोन हजार वीस साली हा दुर्दैवी प्रकार घडला तेव्हा एक वादळ उठलं होतं आणि ते उठल्यासारखं शमलं देखील होतं. पण आता पाच वर्षांनी, जवळपास पाच वर्षांनी पुन्हा हाच विषय उकरून काढण्याचं कारण काय? मी नेहमी ज्या काही पेड सोशल मीडिया ॲक्टिव्हिस्टबद्दल बोलत असतो त्यांनी हा सूर लावला होता की त्यावेळेस सतीश सालियनला बॅगा भरून पैसे मिळाले होते म्हणून ते गप्प बसले आणि आता बॅगांमधले पैसे संपले म्हणून ते परत आलेत. खरंच असं काही घडलं का? या प्रश्नाचं एक साधं उत्तर म्हणजे राज्यात सध्या गाजत असलेलं संतोष देशमुख हत्या प्रकरण, धनंजय मुंडेंचा त्यातला सहभाग सिद्ध करण्यासाठी जे धडपडणारे लोक आहेत त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स, दुसरं म्हणजे अबू आझमी, प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर यांच्या विधानांवर जो काही जनप्रक्षोभ उसळला होता ते, दुसऱ्या बाजूला औरंग्याच्या कबरीचा विषय, कबर उखडावी की राहून द्यावी, या अशा कश्मकशमध्ये असताना नागपूरमध्ये दंगल झाली. या सगळ्या घटनांमुळे राज्यातलं सरकार, गृह खातं हे तसं बॅकफूटवर गेलेलं असताना अचानक दिशा सालियनच्या वडिलांनी रिट पिटिशन दाखल करून त्या प्रकरणाचा तपास पुन्हा करण्याची केलेली मागणी लोकांना बुचकळ्यात टाकून गेली. पण आश्चर्यकारकरित्या या पिटिशनच्या बातमीनं मागच्या महिनाभरातल्या सगळ्याच वादग्रस्त आणि ट्रेंडिंग प्रकरणांना मागं टाकत मीडियाचं टी आर पी आणि जनतेचं लक्ष हे दोन्ही वेगळ्या बाजूला वळवलं, एका वेगळ्या पीकवर नेऊन ठेवलेलं आहे. थोडक्यात काय तर disha salian प्रकरणानं राज्यापुढचे सारेच महत्त्वाचे आणि वादग्रस्त विषय क्षणार्धात विसरायला लावलेले आहेत. दुसरीकडे रोहित पवारांसारखे विचारवंत त्यांची एक नवीन थिअरी मांडतायत. पहा,
कुठल्याही व्यक्तीने आपल्या मुलीसाठी, स्वतःसाठी, एखाद्या महिलेसाठी न्याय मागण्याचा जर त्या ठिकाणी प्रयत्न केला असेल तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की त्या व्यक्तीला न्याय तिथं मिळाला पाहिजे. पण न्याय मागत असताना त्याच्यामध्ये काय खरं घडलं हे सुद्धा लोकांना त्या ठिकाणी कळलं पाहिजे. कारण का चार वर्षापूर्वी आपण जर बघितलं, जेव्हा सुशांत सिंगची हत्या झाली होती, नाहीतर तिथं सुसाईड झालं होतं आणि दिशा सालियनचं सुद्धा त्या ठिकाणी तिथं जे सुसाईड झालं होतं, याच्यामध्ये त्यावेळेस त्यांच्या आईवडिलांनी वेगळी वक्तव्य केलं होतं. आता ते कदाचित चार वर्षानंतर त्यांना असं वाटत असावं की न्याय मिळावं म्हणून ते कोर्टात गेले असतील. जे काय असेल ते योग्य पद्धतीने त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे अशी आमची सुद्धा इच्छा आहे. फक्त आमचं एवढंच मत आहे की तुम्ही बघाल आजपासून पुढं म्हणजे पुढचे काही दिवस हे भाजपकडनं याचं वेगळ्या पद्धतीने राजकारण केलं जाईल. कारण दिशा सालियनच्या वडिलांनी त्यावेळेस सांगितलं होतं कोणी या बाबतीतलं राजकारण करू नये, पण आता राजकारण सुरू आजपासून झालेलं तुम्हाला आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी कळेल. कारण का भाजप जेव्हा राजकारण करतं त्याच्या मागे काही ना काहीतरी त्या ठिकाणी हेतू असतो. आता तो हेतू कसा की जेव्हा बिहारचं इलेक्शन होतं तेव्हा सुशांत सिंग ज्यांनी सुसाईड केलं होतं त्याचं बिहारच्या इलेक्शनमध्ये राजकारण हे भाजपकडनं मोठ्या प्रमाणात केलं गेलं होतं. आता तुम्ही जर बघाल, टायमिंग फक्त बघून घ्या की आता आजपासून बीजेपीवाले याच्यावर बोलायला सुरुवात करतील आणि चार महिन्यानंतर बिहारचं इलेक्शन तिथं आहे. त्याच्याचबरोबर हे तर तिथं बिहार में चुनावी मुद्दा बना सुशांत सिंह राजपूत की मौत, बीजेपी ने दिया न भूलेंगे ना भूलने देंगे. म्हणजे चार वर्षानंतर आता भाजपला ज्या गोष्टी ज्याच्या खऱ्या अर्थाने तुमच्याकडे केंद्र सरकार आहे, तुमच्याकडे केंद्रीय होम मिनिस्ट्री आहे, राज्याची होम मिनिस्ट्री आहे, आतापर्यंत याच्यामध्ये काय खरं खोटं हे लोकांपुढे यायला पाहिजे होतं. चार वर्ष तुम्ही आता शांत बसला. आता भाजप हा मुद्दा बिहारच्या इलेक्शन आणि महानगरपालिका मुंबईच्या इलेक्शन समोर बाहेर काढतो का नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी बघावं लागेल. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू सुसाईडच्या माध्यमातून का होईना ते झाला असेल तरी त्याचं राजकारण हे भाजप करतील हे आजपासून त्या ठिकाणी आपल्याला दिसेल.
बिहारमधल्या निवडणुकांसाठी पुन्हा सुशांत सिंगच्या बिहारी असण्याचं कनेक्शन प्रचारात आणलं जाईल, महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी दिशाच्या खुनाला वाचा फोडली जाईल असं सांगत रोहित पवारांना aditya thackeray या आपल्या तरुण मित्राबद्दलही प्रचंड आत्मविश्वास आहे की ते असं काही वेडंवाकडं वागू शकत नाही.
ते त्यांच्या बा एकंदर त्या बाईटमध्ये दिसतंय. आदित्य ठाकरेंकडे पाहिलं तर त्यांच्या चेहऱ्यावरचे निष्पाप भाव बरंच काही सांगून जातात की ते नाही हो असं एक करणारे नाही हो त्यातले, म्हणजे बघणाऱ्याला तरी तसं वाटतं. त्यांनी खरंच या खून, आत्महत्या, बलात्कार प्रकरणात सहभाग घेतला नसेल तर उत्तमच आहे, उत्तमच आहे. कारण ठाकरे या आडनावाची लाज राखली असं म्हणता येईल असं झालं तर. पण दुसरीकडे एका गोष्टीकडे दुर्लक्ष करता येत नाही, ते म्हणजे एखादा गुन्हेगार आपला गुन्हा लपवण्यासाठी जे खोटं बोलतो सराईतपणे, मग एक खोटं लपवण्यासाठी दुसरं बोलावं लागतं त्याला, मग दुसऱ्यासाठी तिसरं, असं करत तो या खोट्याच्या मायाजालात फसत जातो. aditya thackeray जर खरोखरच या मॅटरमध्ये इन्व्हॉल्व नसतील तर त्यांचे आजवरचे बचावात्मक जबाब, त्यातल्या विसंगती, त्यातला खोटेपणा तो जरा एकदा बघा. आठ जून दोन हजार वीसला दिशाचा खून झाला, त्या दिवशी रात्री आपण कुठे होतात असं त्यांना अधिकृतरित्या कुणी विचारलेलं नाही आहे, कारण त्यांचा तसा चौकशीचा वगैरे काही फार झालेला नाही आहे, त्यांना कोणी चौकशीला बोलवलं नाही. तरी त्यांनी स्वतःहूनच सांगितलं होतं की माझे आजोबा श्री माधव पाटणकर हे आजारी होते आणि त्याच दिवशी म्हणजे आठ जूनला त्यांचं निधन झालं, म्हणून मी डोंबिवलीला हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. हे विधान खोटं कसं ठरतं तर माधव पाटणकर यांचं निधन आठ जूनला नाही तर चौदा जूनला वारले ते, आणि ते आजारी असताना डोंबिवलीच्या नाही तर मुंबईतल्याच एका रुग्णालयात दाखल होते. त्यांच्या निधनाचं सुप्रियाताईंचं एक ट्विटही तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो, त्यावरची तारीख बघा, पंधरा जून दोन हजार वीस आहे. हे ट्विट ज्या पोर्टलवरच्या बातमी झालंय त्या बातमीत श्री माधव पाटणकर हे राहायला मातोश्रीच्या जवळ होते असं लिहिलेलं आहे. मग आपल्या आजोबांना भेटायला किंवा त्यांची विचारपूस करायला aditya thackeray डोंबिवलीला का जात असायचे? म्हणजे हे पहिलंच विधान खोटं ठरलं. दुसरं म्हणजे त्यांना सीबीआयनं क्लीन चिट दिली असं ते सांगत फिरतात. सीबीआय किंवा एस I T कुणीही अद्याप disha salian आणि sushant singh rajput प्रकरणातल्या तपासाचा क्लोजर रिपोर्ट सादर केलेला नाही आहे. एस I टीच्या स्थापनेनंतर ती जवळपास सहा महिने निव्वळ कागदावरच होती. काळी गोरी कसली होती एस I T कोणाच्या बापाला माहीत नव्हतं. ॲडव्होकेट निलेश ओझांनी आपल्या एका पॉडकास्टमध्ये, आपल्यासोबत केलेल्या पॉडकास्टमध्ये त्याचा उल्लेख केला होता की दोन हजार तेवीस साली एस I T स्थापन केल्याची फक्त घोषणा झाली आहे सरकारकडून. त्या एस I टीत कोण कोण अधिकारी आहेत हे सुद्धा घोषित केलेलं नाही आहे. तपास कुठून होणार? ही काय so called S I T G होती ती तपास करणार तरी कुठून आणि कशी? या प्रकाराचा बोबाटा झाला आपल्या व्हिडिओनंतर आणि मग एस I T मेंबरची नावं सरकारनं जाहीर केली. पण या एस I टीनं काय तपास केला याचा अहवाल अद्याप सभागृहात किंवा संबंधित खात्याकडे सादरच केलेला नाही. मुळात सी बी आय सुशांतच्या हत्येचा तपास करत असताना दिशाच्या आत्महत्येचा या खुनाशी काही संबंध आहे का हे तपासत होती.
तेव्हा त्यांना फारसे पुरावे उपलब्ध न झाल्यानं, मुंबई पोलिसांनी ते उपलब्ध करून न दिल्यानं सीबीआयने प्रकरण कुठल्याही ठोस निष्कर्षाशिवाय सोडून दिलं होतं. मग सीबीआयनं कुणाला क्लीन चिट दिली? पण काहीही सापडलं नाही. हाच एक धागा पकडून तत्कालीन अखंड शिवसेनेतल्या सगळ्याच नेत्यांनी, मी काल जसं नाव घेतलं मनीषा कायंदे, अगदी एकनाथ शिंदेंनी एक विधान केलं होतं, एक नरेटिव्ह पसरवला की आदित्य ठाकरेंना क्लीन चिट मिळाली, सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही. हाच मुद्दा ठाकरेंनी या प्रकरणातल्या पी आय एलमध्ये हस्तक्षेप अर्ज करताना एका शपथपत्राद्वारे, ॲफिडेव्हिटद्वारे कोर्टाला सादर केला की आम्हाला तर सीबीआयने क्लीन चिट दिली. हे खोटं बोलणं एक प्रकारे सन्माननीय कोर्टाची फसवणूक नाही आहे का? ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी कोर्टाच्या या फसवणुकीबद्दलही एक वेगळी पिटिशन, स्वतंत्र पिटिशन दाखल केलेली आहे यांच्या विरोधात. अशा मल्टिपल पिटिशन्सनी आदित्य ठाकरे आणि ही गँग ना, ही कंपनी ठाकरे अँड कंपनी घेरली गेलेली आहे. आता येतो मूळ मुद्द्यावर. सतीश सालियन इतकी वर्ष गप्प का होते? ते कुठे होते? त्यांना कोणी गप्प केलं होतं? खरंच बॅगा भरून त्यांना पैसे मिळाले होते का? आपल्या पोटच्या पोरीवर झालेल्या अन्यायाचं सतीश सालियन भांडवल करतायत का? तर या सगळ्यांची उत्तरं क्रमवार देता येतील आपल्याला. सतीश सालियन आणि त्यांच्या पत्नीला एका राजकीय नेत्याकरवी प्रत्यक्ष भेटून साम दाम दंडभेद दाखवून आपल्याला हवं ते त्यांच्या तोंडून वदवून घेतलं गेलं होतं. आठवा ती प्रेस कॉन्फरन्स, दिशाच्या आईच्या खांद्यावर हात ठेवून कोण बसलं होतं त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये? तुमचं तुम्हाला क्लिअर होईल. बरं, बॅगा भरून मिळालेले पैसे संपले का? तर मला खरंच ठाऊक नाही एवढे पैसे मिळाले होते की पोकळ धमक्या दिल्या गेल्या होत्या. कुठलाही बाप आपल्या पोटच्या पोरीवर झालेल्या बलात्काराचा, पोरीवर झालेल्या अन्यायाचं भांडवल करणार नाही एवढं तर निश्चितच आहे. मग हे इतके दिवस कुठे होते? सतीश सालियन आपल्या पत्नीसह काही दिवस मुंबईतलं त्यांचं घर सोडून गावी निघून गेले होते, कारण सतत सतत मीडियावाले त्यांचा पिच्छा पुरवत होते, नको नको ते प्रश्न विचारत होते, म्हणून ते आपल्या पत्नीसह मुंबईतलं त्यांचं घर सोडून गावी गेले. तिथून ते निघून गेले दुसरीकडं, कारण तिथेही त्यांना लोकांच्या नजरा सतत डाचत होत्या. तिथून गेले कुठे तर गुजरातला. गुजरातला कोण राहत होतं तर दिशाचा बॉयफ्रेंड कम होणारा नवरा, फियॉन्से रोहन रॉय. या रोहन रॉयच्या घरी रा जे सालियन कुटुंबीय आहे ते महिनाभर राहिलं होतं. सालियनना बॅगा भरून पैसे मिळाले असते तर ते असे दरबदर भटकले असते का? हा प्रश्न तुम्ही जरा तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा, सतसत विवेक बुद्धीने सांगा, असं खरंच घडलं असेल का? बरं, आई वडील बॅकआउट झाले, पण एस एस आर वॉरियर्स नावाची एक अनाम शक्ती, ज्यात जगभरातले S S R warriors, S S R fans Sushant Singh राजपूतचे जे जोडले गेलेले आहेत, त्या शक्तीनं सुशांतच्या खुनाचा छडा लावण्याचा जो प्रयत्न, जो लढा आहे तो सुरूच ठेवला होता. त्यात ओघानेच दिशाच्या खुनाचाही विषय येत होता. हे दोन्ही खून एकमेकांशी जोडले गेलेले आहेत, इंटरकनेक्टेड.
रशीद खान पठाण असो, ॲडव्होकेट निलेश ओझा असो, तो फोगाट फिल्म्स नावाचं चॅनल आहे तो संदीप फोगाट असो, आशुतोष पाठक क्यू वाईवाले, अर्णब गोस्वामी असो, अशा मंडळींनी हे दोन्ही खून सतत चर्चेत ठेवले होते. आपला थोडासा त्यात खारीचा वाटा होता. एक समांतर तपास या प्रकरणी सुरू होता, नवनवे पुरावे सापडत होते आणि त्याबद्दल निलेश ओझा वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माहिती देत होतेच, कारण मेनस्ट्रीम मीडिया अद्यापही निलेश ओझांच्या नादी लागत नव्हती. आता मागच्या दोन दिवसात निलेश ओझांच्या ऑफिसच्या बाहेर अक्षरशः रांग लागली, रांग मेनस्ट्रीम मीडियातल्या ह्या बोमधारी मंडळींची. प्रत्येकाला निलेश ओझांशी बोलायचं आहे, प्रत्येकाला निलेश ओझांचा बाईट घ्यायचा आहे. काय चमत्कार असतो बघितलं ना. टी आर पीसाठी काहीही हा तो प्रकार आहे. आणि त्यावेळेला कसं होतं की कोर्टात एकामागोमाग एक याचिका दाखल केल्या जात होत्या. म्हणजे दिशा आणि सुशांतचं जे काय प्रकरण होतं ते थंड बस्त्यात गेलेलं नव्हतं, कोणी सोडून दिलेलं नव्हतं. कोर्टात खेळखंडोबा सुरू होता, मात्र केस बोर्डावर पण येऊ दिली जात नव्हती. तिथं मी नेहमी सांगत आलोय, म्हणजे आपण सतत यावर बोललेलो आहोत, व्हिडिओ केलेले आहेत. आता सतीश सालियनबद्दल या माणसाची मानसिक स्थिती एखाद्या भेदरलेल्या वासरासारखी झालेली मी स्वतःच्या डोळ्याने पाहिली. प्रचंड दबाव आणि भीतीच्या सावटाखाली हा माणूस कोणाशीही काहीच बोलायला तयार नसायचा. पण एक एक असा एस एस आर वॉरियर आहे गणेश हिवरकर, त्याने या सतीश सालियनचा पिच्छा पुरवला अंकल अंकल करून. त्यांना विनंत्या केल्या, हात जोडले आणि हळूहळू बोलतं केलं, विश्वासात घेतलं. या गणेश हिवरकरचंही एक यूट्यूब चॅनल आहे, त्यावर एक प्रदीर्घ मुलाखत त्याने सतीश सालियन यांची घेतली. पण तिथून फारसा काय गवगवा होत नाही आहे बघून दिल्लीतल्या क्यू वायू नामक चॅनेलला संपर्क साधला. आशुतोष पाठक यांचंही चॅनल, जिथं निलेश ओझा या चॅनलवर नेहमी दिशा आणि सुशांत प्रकरणाची अपडेट देत असतात. त्या चॅनलचा रीच चांगला आहे, हिंदीतून असल्यामुळं काय आलं की चांगले व्ह्यूज मिळतात, देशभर विषय होतो आणि जसं म्हणालो की हिंदी आहे भाषा, त्यामुळं फरक पडतो. गणेश हिवरकरने सतीश सालियनना तिथं नेऊन दिशाचा खूनच झालाय आणि त्या खुनाचा तपास व्हावा हे जगासमोर मांडायला लावलं त्यांना. पुढे सतीश सालियन यांना थोडासा धीर आला की आपल्या मागे नाही म्हणायला खूप लोकं उभे आहेत, घाबरायची काही गरज नाही आणि आत्ता ती वेळ आहे की आपलं आयुष्य तर संपलंय, पण आपल्या त्या जानजवान लेकीला जी कोणाच्या तरी अत्याचाराने त्रस्त झालेली होती, त्यात तिचा जीव गेलाय, तिला न्याय देण्याची वेळ आली. त्यामुळे थोडासा धीर आलेला त्या माणसानं आपल्या लेकीला न्याय मिळावा म्हणून लढत असलेल्या परक्या लोकांच्या गर्दीत ते सामील झालेत. आता आज दिशाचे वडील मागणी करतायत म्हणून आदित्य ठाकरेंच्या सहभागाची आणि त्यांच्या संभाव्य अटकेची चर्चा होते, पण ही चर्चा होण्याआधी हे प्रकरण लावून धरलं होतं ते असंख्य लोकांनी.
ज्यांचा ना सुशांतशी काही संबंध आहे ना दिशाशी, पण सत्यासाठी न्यायासाठी हे सारे मैदानात उतरलेले होते. त्यांचे प्रयत्न एवढे उठून दिसले नाहीत कोणाला आजवर, पण आता सतीश सालियनमुळे सगळ्याच गोष्टी उजेडात आल्यात. गणेश हिवरकरला तर त्याच्या या आगाऊपणाबद्दल संजय राऊतांकडून धमकावलं गेलंय असं हिवरकरनेच एका मुलाखतीत सांगितले परवा. बघा
तो ये बताइए कि कौन है वो व्यक्ति और कब आपको उन्होंने धमकी दी, बताइए।
आपको मैंने स्क्रीनशॉट भी भेजा था। sanjay raut ने मेरे को फोन किया, ये बोल के फोन किया कि हमने अ, किशोरी पेडनेकर को भेजा था दिशा के पिता के पास, उनको समझाया था, आप उनका माइंड सेट चेंज करके क्यों क्यू आई पे लेके गए।
हम्म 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 हम्म
तो पहले तो उसने बहुत गंदी गंदी गालियां दी,
प्रभात, ये मैंने आपको स्क्रीन शॉट भेजा है sanjay raut के कॉल का डिटेल का, और इसको शेयर कीजिए आप। हाँ बोलिए।
तो उन्होंने पहले तो बहुत गंदी गंदी गालियां दी। तो उन्होंने कहा कि दिशा के पिता को मत समझा, हमने जो समझा दिया वो समझा दिया। मैंने कहा तुम्हारे समझाने से कुछ नहीं होगा, जो सच्चाई है उनके पिता को भी पता है, अब मैंने जो बता दिया, अब वहां पे जाएंगे वो। और उसके बाद आपकी तरफ से उन्होंने केस भी फाइल किया, तो उसको ये लग रहा है कि मैंने उनको कन्वर्ट किया। तो मैंने कहा देखो जो भी है जो भी है मैं तो लेके आया उनको, मैंने उनको सच्चाई बताई, और मैं जो सुशांत के लिए करना चाहता हूँ वो तो मैं करूंगा ही ना, तुम मुझे रोक सकते हो ना कोई दुनिया की ताकत रोक सकती
तो sanjay raut ने आपको ये बात भी कबूल किया आपको धमकी देने के दौरान कि उन्होंने किशोरी पेडनेकर को भेजा था दिशा के पिता के पास।
है। Yes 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 मैं नहीं, मैं आपको खुलेआम बोल रहा हूँ, किशोरी पेडनेकर को उन्होंने भेजा था धमकी देने के लिए।
आता हे धमक्या बिमक्या आल्या म्हणजे पाणी कुठेतरी मुरतंय, अगदी खोलवर मुरतंय. कहीं तो आग लगी है जरूर, वरना इतना धुआं कहाँ से आता गालिब. मित्रो, सोशल मीडियावर ज्ञान पाजळताना जरा एखाद्या बापाच्या काळजाचा विचार करायचाच नाही का? त्याला पण पचास खोकेवाला म्हणून बदनाम करायचं. एक मात्र नक्कीच की या खून खटल्याचा यथेच्छ वापर हा राजकीय बदनामीसाठी केला जातोय, मग ते aditya thackeray असोत की devendra fadnavis असोत. पण या राजकारणांमधला जर कोणी दोषी असेल तर त्याला फासावर लटकवण्यात हयगय कशाला करायची? न्यायपालिका याचा सोक्षमोक्ष लावेल आज ना उद्या, ही एक आशा अपेक्षा आहे. आणि त्या अपेक्षेसह मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.